नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेळ्यांच्या मुख्य चाऱ्यापैकी एक घटक असलेला दशरथ घास. दशरथ घासाचे खूप सारे फायदे आहेत. त्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट चांगला असल्याने दुधाची गुणवत्ता सुधारते आणि त्यांचं स्किन कोट चांगला होतो, चमकदारपणा येतो. त्याच्यानंतर त्यांची रोगप्रतिकार क्षमता वाढते. आणि दशरथ घास असा लो मेंटेनन्स फीड आहे. त्याला वारंवार निंदणी करण्याची गरज नाही नसते, त्याला उंदीर लागत नाही, कमी पाण्यातही तो येतो. आणि विशेष म्हणजे एकदा आपण दशरथ घास केला की तो कमीत कमी 3 ते 4 वर्ष आपल्याला कापणीसाठी उपलब्ध असतो. दशरथ घास हा एक चांगला फीड आहे. तो आपल्याला कमी क्षेत्रामध्ये चांगला भरपूर चारा उपलब्ध होतो. आता आम्ही 20 गुंठ्यामध्ये जवळपास 70 शेळ्यांसाठी हा चारा केला आहे. तर आम्ही अजून हा दशरथ घास वाढवणार आहोत. आमचं 200 शेळ्यांचं फार्म लवकरच चालू होतं आहे, तर याचं क्षेत्रही आम्ही वाढवणार आहोत. तर असं सांगू इच्छितो की शेळी पालक मित्रांना की प्रत्येकाने दशरथ घास हा थोड्या प्रमाणात तरी करावा, जेणेकरून तुमच्या शेळ्यांना त्याच्या आहारात एक चांगलं बॅलन्स होईल, बॅलन्स डाएट येईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.